प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्तानं निलेश लंके प्रतिष्ठान संगमनेर यांच्या वतीनं एक आगळावेगळा उपक्रम राबवला गेला. संगमनेरपासून जवळच असलेल्या रायतेवाडी येथील स्वयंप्रेरित सामाजिक विकास संस्थेमध्ये असलेल्या मुलांना शालेय साहित्याचं वाटप करून त्यांना मिष्ठान्न भोजन दिलं गेलं. याप्रसंगी पारनेरचे आमदार निलेश लंके यांचे मेहुणे सतीश गंधकटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा झाला. याप्रसंगी आरपीआय आठवले गट संगमनेरचे अध्यक्ष कैलास कासार, कऱ्हेगावचे सरपंच सुनील गुळवे, सामाजिक कार्यकर्ते भीमयोद्धा आकाश उर्फ पप्पू गोडगे, निलेश लंके प्रतिष्ठानचे संगमनेर अध्यक्ष योगेश शिंदे, सिद्धकला कॉलेजचे रविराज जोशी, आदित्य आणि तेजस दिघे, विनायक कांदळकर, लहानू शेटे, ऋषिकेश जोशी, अजय गाडेकर, अविनाश घोरडे सुकेवाडी, दत्ता सातपुते, वैभव ब्राह्मणे, धनंजय गुळवे यांची उपस्थिती होती. आमदार निलेश लंके यांचे मेहुणे यांनी मार्गदर्शन करून आमदार लंके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
लहान लहान मुलांना चपला, कुठं खायला, कोण कुठं सायकली वगैरे. आपण आपल्या तालुक्यामध्ये नेत्यांनी सात ते आठ हजार सायकली मुलांना, गरिबांना वाटल्या. आणि आपण असं मनामध्ये एकही असा संकुचित भावना ठेवायची नाही का आपण गरीब आहोत. आज हे आम्ही सगळे तुमचे पालकच आहोत. कोणाला मम्मी नसेल, कोणाला पप्पा नसेल, आज दादा असतील, जेवढे काही तुमच्या समोर बसलेले आहेत हे यांच्यात आपण आपले मम्मी पप्पा पाहिजे. आता मला बाबांची मूर्ती आहे पुढे, पण तुम्ही बसल्यात ना, मला हिच्यातही साईबाबा दिसतात, आजीतही साईबाबा दिसतात. असं आपल्याला सगळे आपण, तुम्ही सगळे देवाचे अवतार आहात. आणि असाच अवतारी पुरुष आपले पा-, पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार लोकनेते निलेश लंके यांचा उद्या जन्मदिवस म्हणजेच वाढदिवस.
हॅलो, हां बोला. कार्यक्रमात आहे, बोला ना.
तो वाढदिवस कधी आपण केक वगैरे कापून साजरा करत नाही.
बोला बोला ना. हां,
त्यासाठी योगेश दादांनी, आपल्या सरांनी, आपल्या सगळ्यांनी तुम्हाला गोड खाऊचं नियोजन ठेवून त्यासोबत तुम्हाला वह्या वगैरे वाटप केली जाणार आहे.
देतो ना पाठवून मग. कुठं?
आणि त्यातून मी एक छोटासा खारीचा वाटा म्हणून नेत्यांचा शुभ अंक आहे तीन, तर या संस्थेला तुमच्यासाठी माझी एक खारीचा वाटा म्हणून तीन हजार तीनशे तेहतीस रुपये साई चरणी तुम्हाला मी देऊन जाणार आहे.
म्हातारे कुठं आपलं रोडला.
याचा मग सर तुम्ही खाऊ घ्या, काय करायचंय ते मुलांच्या आनंदात तुम्ही तेवढं हे करा. आणि कधीही वेळेला तुमच्यासाठी कुठल्याही मुलांची काही अडचण असू द्या, माझ्या सरांच्या रूपात आमच्या रूपात आम्हाला जेवढं काही तुम्हाला करता येईल आणि साई चरणी सरांच्या सगळ्यांच्या कृपेने तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. आणि एक जिद्द ठेवा का आपल्याला काहीतरी करायचंय, काहीतरी शिकायचंय. आता सरांनी सांगितलं तुम्हाला ट्युशन घेतल्या जातात, अजून कुठे काय केलं जातंय, तर आपण शाळेमध्ये अगदी ध्यान लावून अभ्यास करायचा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, कला केंद्र असो, हे तमाशामध्ये काम करणारे असो, आपल्या पारनेरचं एक उदाहरण आहे. एका कला केंद्रामध्ये नाच गाणं करणारी महिला कधी समाजामध्ये आपलं ग-, नाच गाणं करून पोटा पाण्याचा प्रश्न सोडवतात, त्यांचा मुलगा कलेक्टर झाला, त्यांचा मुलगा कलेक्टर झाला. अरे बाळांनो, तुमच्यातला कोणी पी एस आय होईल, कोणी तहसीलदार होईल, अशी मनामध्ये जिद्द ठेवा. साईबाबांना एकच मागा का आम्हाला कोणाला आईवडिलांची अडचण असेल, कोणाला काही परिस्थितीची अडचण असेल, फक्त बाबांना एकच मागायचं का आम्हाला अशी बुद्धी दे, असा काहीतरी चमत्कार घडव का त्यातून तुम्ही उद्याचे कलेक्टर, तहसीलदार काहीतरी घडतील. मी म्हणतो आपल्यातला एक जरी कलेक्टर झाला तर माझ्या सगळ्या संगमनेरचं नाव कुठं जाईल आपलं.
तर यावेळी आर पी I अध्यक्ष कैलास कासार, करेगावचे सरपंच सुनील गुळवे, भीमयोद्धा आकाश गोडगे, निलेश लंके प्रतिष्ठानचे संगमनेरचे अध्यक्ष योगेश शिंदे, सिद्धकला कॉलेजचे रविराज जोशी यांनीही आमदार निलेश लंके यांना वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा दिल्या.
दहा मार्चला वाढदिवस, उद्या वा- वाढदिवस आहे साहेबांचा. तर आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांना इथं सगळेजण उपस्थित राहिले आणि वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रम ठेवला साहेबांच्या साहेबांच्या साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो ईश्वरचरणी हीच प्रार्थना.
नगर जिल्ह्याचे पारनेर तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते निलेश लंके साहेब यांचा वाढदिवस दिनांक दहा मार्च रोजी असतो. तर आपल्याला उद्या कार्यक्रमाला साहेबांच्या वेळेनुसार साहेब इच्छुक होते येण्यासाठी, पण सगळ्याचं बजेट बघून साहेबांचं बजेट बघून साहेबांना येणं पॉसिबल झालं नाही.
दाजी
तर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपल्याकडं दाजी आलेले आहेत, त्यांचे दाजी आले. तर मी एक दाजींना सांगू इच्छितो, आता आपण जो आज वाढदिवस करतोय उद्याच्या निमित्तानं उद्या आपल्याला सगळ्यांना वेळ नसल्या कारण आजच आपण वाढदिवसाचं नियोजन केलं. तुम्ही एवढ्या लांबून आमच्याकडे आलेत, त्याची उपस्थिती दिली, बाकीचे मान्यवर आले आणि ज्या आपल्या इथं ज्या संस्थांचं जे साईसेवा मंडळ प्लस संस्थेच्या आपण इथं मुलं जे राहतात अनाथ मुलं त्यांचा इथं वाढदिवस साजरा करतोय.
दाजी आले. आश्रम.
तर साहेबांच्या वतीनं साहेब जर कधी ह्या मार्गाने चाललेच तर शंभर टक्के साहेब इथं तुम्हाला भेट देणारच आहे. साहेबांचा शब्द साहेबांनी दिलेला आहे. तरी साहेबांना आपण एक आपल्या वतीने, सगळ्यांच्या देवाच्या परमेश्वराच्या वतीने एक वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो.
अशीच लोकसेवा घडत राहो, गोरगरिबांची सेवा घडत राहो, हीच बुद्धचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय शिवराय.
शालेय मुलांना वही वाटपाचा कार्यक्रम योगेशने आज आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आमदार साहेबांनी सांगितलं होतं की माझ्या वाढदिवसाला बुके वगैरे काही आणायचं नाही, त्या बदल्यात शालेय विद्यार्थ्यांना वही, पुस्तकं, पेन अशा भेटवस्तू द्यायच्या. त्या पद्धतीनं कुठलाही सत्कार न घेता आज या ठिकाणी आपण या मुलांना वही वाटप करणार आहोत आणि आमदार साहेबांना वाढदिवसाच्या या निमित्तानं शुभेच्छा दिल्या.
खरं तर साहेबांचा वाढदिवस आम्हाला खूप मोठा करायचा होता, पण साहेबांनी आम्हाला सांगितलं, म्हणजे योगेशचं आमचं कायम बोलणं चालतं की साहेबांविषयी. योगेश मला म्हणे की साहेबांचा आपल्याला फार मोठा वाढदिवस करायचा आहे, पण साहेबांनी सक्त ताकीद दिली की माझा कुठेही बॅनर लावायचं नाही, कुठेही मोठे वाढदिवस साजरे करायचे नाही. तर तुम्हाला वाढदिवस साजरे करायचे असेल तर जिथं जिथं गरज आहे, म्हणजे शालेय शिक्षण समजा अनाथ आश्रम असेल, जिथे जिथं खरंच काही गोष्टींची गरज असेल तिथं तुम्ही मदत स्वरूपात तिथं तुम्ही जा, तिथं मदत करा, जेणेकरून समाजात वेगळा मेसेज जाईल. पण मला असं धांगडधिंगा असे डी जे बीजे लावून माझा वाढदिवस अजिबात साजरा करू. तर आम्ही आता इथं भेट दिलेलीच आहे आणि आणखी आणखी इथून संपल्यानंतर आणखी भरपूर ठिकाणी आम्ही भेटी देणार आहे. तर मी फक्त एवढंच सांगेन, साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो आणि साहेबांवरच आमचं प्रेम आणि साहेबांचं आमचं प्रेम असंच आयुष्यभर टिको आणि त्यांना आयुष्य आणखीन मोठं लाभो आणि त्यांच्या हातून आणखीन आज जे कार्य चालू आहे कोरोनाच्या काळात त्यांचं नाव खूप महाराष्ट्रात गाजले, महाराष्ट्राच्या बाहेर गेलेले, त्यांचं कार्य असंच वाढत राहो.
साहेबांचा पारनेरनगर विधानसभेचे लोकनेते डॉक्टर निलेश लंके साहेबांचा आपण सर्वांनी मिळून एक त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या निमित्ताने माझे योगेश दादा, जोशी सर, त्याचप्रमाणे इतर आपले सर्व कैलास सेठ, आपले भीमयोद्धा साहेबांचं नाव आकाश भाऊ, सर्वांनी आपण सर्वांनी मिळून लोकनेत्यांना डॉक्टर निलेश लंके साहेबांना सर्वांनी आपण शुभेच्छा दिल्यात. कुठे दिल्यात? साईबाबांसमोर. आपले लोकनेते आत्ता येणाऱ्या लोकसभेमध्ये शंभर टक्के खासदार होतील अशी आपण साईबाबांकडे प्रार्थना करूया आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यानिमित्ताने तुम्हाला वह्या, पेन आणि गोड खाऊचं वाटप करण्यात येणार आहे. आपण त्याचा अगदी आस्वाद घ्या आणि आपला कार्यक्रमाचा आपण समारोप झाला असं जाहीर.
यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते साईबाबांची आरती केली गेली आणि मुलांना शालेय साहित्याचं वाटप करून मिष्टान्न भोजन देखील दिलं गेलं. आमदार निलेश लंके यांना सामाजिक कार्याची आवड आहे, त्यामुळं ते आपला वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा न करता सामाजिक उपक्रमांनी साजरा करत असतात आणि यामुळेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील अशा प्रकारचा वाढदिवस साजरा करून समाजापुढे एक आदर्श घालून दिलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.